नमस्कार. Hindusthan Post मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सतीश व्हिडिओग्राफर आहेत. आपण बरेच दिवस आपल्या भारताच्या पश्चिम सीमेवरती पाकिस्तानबरोबर जे ऑपरेशन सिंदूर चालू होतं त्याच्याबद्दल बोललो, पण त्याच वेळेला भारताच्या पूर्व सीमेवरचा एकेकाळी आपणच स्वतंत्र केलेला, आपण सर्व सर्वंकषपणे त्यांना मदत केली असा बांगलादेश, त्या बांगलादेशमध्ये जी गेल्या वर्षी क्रांती झाली, क्रांती म्हणजे काय, सगळा दंगाच झाला आणि त्या क्रांतीनंतर तिथे Mohammad Yunus हे एक नोबेल पारितोषिक विजेते बाहुलं पाकि अमेरिकेने तिथे बसवलं आणि ते Mohammad Yunus आले आणि त्यांनी शेख हसीना वाजेद म्हणजे मुजीबुर रहमान यांच्या कन्या, ज्या बहुमतानी बांगलादेशात निवडून आल्या होत्या, सातत्याने तीन वेळा निवडून आल्या होत्या, अवामी लीग ही त्यांची पार्टी, त्यांना तिथनं हकलून लावलं. आणि हकललं म्हणजे अक्षरशः हकललं, कारण बांगलादेशचे जे आर्मीचे प्रमुख आहेत जनरल वकारुज्जमान, त्या वकारुज्जमान आणि हे शेख हसीना वाजेद यांच्या नात्यातले आहेत, त्यांच्या बहिणीचा मुलगा मला वाटतं तो आहे. तर त्यांनी शेख हसीनांना सांगितलं की तुम्ही आत्ता ताबडतोब इथनं बांगलादेशातनं बाहेर जा, नाही तर तुमच्या सुरक्षिततेची हमी आम्हाला देता येणार नाही. त्याप्रमाणे त्या बाहेर गेल्या आणि भारतात आल्या. भारताने त्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे. बांगलादेशचं सरकार कायम तक्रार करत असतं की त्या आमच्या आरोपी आहेत, त्यांना आम्हाला आमच्याकडे त्यांना पाठवा, पण आपण काही ते करत नाही आहोत. आज सुद्धा आपण जर बघितलं तर आवामी पार्टी त्यांची जी आहे, ज्या पार्टीला मोहम्मद युनुसच्या टेम्पररी सरकारने, Mohammad Yunus हा कुठल्याही निवडणुकीत उभं राहून आलेला नाहीये, तो तिथे बसवलेला आहे वरनं ठोकून, पण त्यांनी सांगितलं की अवामी लीग पक्ष म्हणून मी त्याला मान्यता काढून घेतोय. असे अनेक उद्योग तिथे झालेले आहेत, परंतु मान्यता काढून घेतली असली तरी तीस टक्के तरी अवामी लीगला अजून बांगलादेशात सपोर्ट आहे असं मानलं जातं. बरं, Mohammad Yunus कोणाच्या मैत्रीवर उभा आहे? तर जमाते इस्लामी, म्हणजे बांगलादेशातले कट्टर इस्लामी लोक आणि जे पाकिस्तानच्या I S आयशी ज्यांचा घट्ट संबंध आहे. लक्षात ठेवा, हा हा तोच पाकिस्तान ज्याच्या सैनिकांनी बांगलादेशच्या तीस लाख स्त्रियांवरती बलात्कार केले होते एकोणीसशे एकाहत्तर मध्ये. परंतु यांना लाजच नाहीये, यांना त्याचीही लाज वाटत नाही आणि आता पाकिस्तान बरोबर जाण्याची त्यांना फार इच्छा आहे. भारताने तेव्हा त्यांना प्रचंड मदत केली, पाकिस्तानचा पाडाव झाला आणि हे स्वतंत्र झाले. परंतु आता ही जी विषवल्ली अजून बांगलादेशात निर् उत्पन्न झालेली आहे किंवा आधीचीच आहे, जमात इस्लामी, नंतर Bangladesh national party B N P म्हणून एक आहे, विरोधी पक्ष तेव्हा होता, आणखीन काही स्टुडंट्सच्या पण एक anti discrimination students party A D S P म्हणून पण एक आहे. हे सगळे मिळून मोहम्मद युनुसच्या मागे उभे राहिले आणि त्यांनी म्हटलं असं ढाक्यामध्ये प्रचंड दंगे घडवले, हिंदूंचं शिरकाण केलं, कारण बांगलादेशामध्ये मुसलमानांचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे हिंदूंना मारायला सगळे एक झाले आणि त्याचा तिथल्या हिंदूंना प्रचंड त्रास झाला.
परंतु इतकं होऊन सुद्धा मोहम्मद युनुसांना निवडणुका घोषित करता येत नाहीयेत. स्वतः ते निवडून आलेलेच नाहीयेत, परंतु निवडणुका सुद्धा घोषित करण्याची हिंमत त्या माणसामध्ये नाहीये. अगोदर त्यांनी सांगितलं होतं की डिसेंबरपर्यंत मी निवडणुका लढवीन, डिसेंबर कधीच निघून गेला, मार्चपर्यंत लढवीन, तेही निघून गेलं. आता दोन हजार सव्वीस मध्ये निवडणुका लढवू, लढवू नाहीच, निवडणुका करू अशी त्यांची काहीतरी बोली चालली आहे. परंतु आता लोक त्याच्या कारभाराला पूर्णपणे विटलेले आहेत. त्याचा कारभार म्हणजे काय, हे एडीएसए जी संस्था आहे ना, all development all students against discrimination, anti discrimination students movement, A D S M, याची माणसं त्यांनी मंत्री म्हणून नेमली आहेत. त्यांना कवडीचाही अनुभव नाहीये, त्यांनी कधीही राज्यकारभार केला नाही, लुटालूट करणं, दंगा करणं हेच त्यांना येतं. त्यांना मंत्री केले, त्यांच्या त्यांनी कारभार होत नाही. बांगलादेशमध्ये दहा पर्सेंट इन्फ्लेशन आहे, म्हणजे महागाईचा रेटा तिथे प्रचंड आलेला आहे. बांगलादेशचे सगळे निर्यात व्यवसाय बंद पडलेले आहेत, कारखाने बंद पडले, पैसा आत येत नाहीये आणि एकूण लोकांची परिस्थिती अतिशय गंभीर झालेली आहे. मग युनुसने काय केलं, म्हणजे असं झालं की हे राजकीय नेते काय करतात, युनुस हा राजकीय नेता आहे, नोबेल पारितोषिक वगैरे सगळं ढोंग आहे. त्याला नोबेल पारितोषिक तो क्लिंटनच्या मांडीवर बसला म्हणून मिळालेला आहे, त्याला काहीही नोबेल पारितोषिक योग्य, योग्य काम त्यांनी केलेलं नाही आहे. खरं म्हणजे त्यांनी जे मायक्रो फायनान्सची योग्य का पद्धत काढली, ग्रामीण बँक म्हणून बांगलादेशात निर्माण केली आणि मायक्रो फायनान्स दिलं, तो सगळा ढोंग होतं ते. त्याच्यामध्ये लोकांकडनं वसुलीला गुंड पाठवले जातात आणि ते सगळं फेल गेलेलं आहे. आणि त्या कारणाकरता शेख हसीना वाजेद यांनी त्यांना तुरुंगात टाकण्याची तयारी चालवलेली होती. तो जमिनीवरती बाहेर सुटलेला होता आणि त्याचा बदला घ्यायला तो पॅरिसमधनं बांगलादेशात आला आणि आता तिथे स्थान मांडून बसलाय. परंतु वकारुज्जमान यांची इच्छा आत्ता तरी निवडणुका नीटपणे सुरळीत घडवाव्या अशी होती आणि मोहम्मद युनुसला लक्षात आलं की आपल्याला काहीतरी ड्रास्टिक जर केलं नाही तर आपलं इथे निभाव लागणं कठीण आहे. मग त्यांनी काय केलं, त्यांनी पाहिलं की पाकिस्ताननी पहलगाममध्ये जी निर्घृण हत्या केली आपल्या पर्यटकांची आणि धर्म विचारून हत्या केली, त्यामुळे पश्चिमेला आगडोंब उसळलेला आहे, तर मी पूर्वेला सुद्धा काहीतरी करतो, भारताच्या पूर्वेला सुद्धा काहीतरी करतो. पण काय करतो, तर त्याचा तिथे जो नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आहे, हा सगळी चोरांची टोळी आहे बरं का. हा जो नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आहे याचं नाव आहे खलीलुर रहमान आणि एक quarter master general, quarter master general ही सैन्यातली एक एक फार महत्वाचं पद असतं. सगळ्या सैन्याला पुरवठा खात्याचा प्रमुख हा क्वार्टर मास्टर जनरल असतो. हा तिथे लेफ्टनंट जनरल मोहम्मद फैजूर रहमान नावाचा आहे. हे दोघं इस्लामिस्ट आहेत. बांगलादेशच्या सैन्यामध्ये ज्यांना प्रोफेशनलिझम नाहीये, जे प्रोफेशनल सैनिक नाही आहेत, पण जे इस्लामच्या याच्यावर काम करतात त्या त्यांच्यापैकी हा फैजूर रहमान आहे. आणि या दोघांनी मिळून या फैजूर रहमाननी तर मार्चमध्ये आत्ताचा वकारुज्जमान त्याला उलथून पाडायचाच कट केला होता, पण तो कट फेल झाला. त्यामुळे या फैजूर रहमानवरती वकारुज्जमान आणि त्याच्या विश्वासू लोकांचं कायम लक्ष असतं. तर या फैजूर रहमाननी आणि तो जो नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर, म्हणजे लक्षात ठेवा आपले नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर कोण आहेत? अजित डोभाल. त्यांच्या समकक्ष हा जो मनुष्य त्यांनी नेमलेला आहे खलीलुर रहमान, त्यांनी असं सांगितलं की बांगलादेश आणि भारताच्या सीमेवरती थोड्या जर चकमकी झाल्या <coughs> आणि त्या चकमकीमध्ये बांगलादेशची आपल्याकडे जशी बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे की नाही बी एस एफ, आंतरराष्ट्रीय सीमेवरती सैन्य ठेवता येत नाही असा करारच असतो. त्यामुळे तिथे निम लष्करी संस्था जशी बी एस एफ आपली आहे तशी बांगला बॉर्डर गार्ड्स ऑफ बांगलादेश म्हणून बी जी बी नावाची त्यांची संस्था आहे. तर त्या बी जी बीला तिथे ठेवलेलं आहे. तर यांनी काय सांगितलं बी जी बीला की तुम्ही जाऊन भारतीय चौक्यांवरती हल्ले करा आणि ते हल्ले खूप वाढले की तुमच्या मदतीला आम्ही सैन्याच्या तुकडी पाठवू, सैन्याच्या तुकड्या तुमच्या मागे लगेच तयार ठेवू, अशी योजना आखली गेली. गुप्तपणे आखली होती, परंतु सैन्यातले बरेच लोक अजूनही वकारुज्जमान यांच्या बाजूचे असल्यामुळे त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली आणि त्यांनी ताबडतोब सैन्याला सांगितलं की सैनिकांनी त्यांच्या ऐकायचं नाहीये. बांगलादेशचे जे बी जी बी आहेत म्हणजे बॉर्डर गार्ड्स ऑफ बांगलादेश, त्यांच्यावरती सुद्धा वकारुज्जमानचा हुकूम चालतो. या जे बसलेले आहेत टाक्यामध्ये त्यांचा हुकूम चालत नाही. त्यास्तव त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही मोहम्मद युनुसचे हुकूम ऐकायचे नाही आहेत, तुम्ही माझे हुकूम ऐकायचे आहेत आणि माझे हुकूम असे आहेत, आत्ता भारताशी पंगा घेऊ नका. तुम्हाला आठवतं का डिसेंबरमध्ये या बीजीपीने एक अत्यंत नालायक कृती केली होती? एका नदीचं पात्र, ती नदी बांगलादेश आणि भारताची सीमा ठरलेली होती, त्यांनी ते पात्र ओलांडलं. आसाममधल्या सुंदरी डिस्ट्रिक्टमध्ये हे झालं, पात्र ओलांडलं आणि श्रीविजय डिस्ट्रिक्ट आसाममधला, आणि त्या पात्रामध्ये या बाजूला आपले सैनिक आणि बी एस एफ काही मंदिर उभारत होते, त्याला आक्षेप घेतला. अरे तुम्ही होता कोण? थर्ड रेट कंट्री तुमचा, भारताच्या दयेवर जगणारा हा देश, त्याचा माज इतका वाढला, तो वाढला कारण त्याला अमेरिकेचं सहाय्य होतं आणि पाकिस्तानच्या I S आयने त्यांना सहाय्य द्यायचं मंजूर केलं होतं. आता पाकिस्तानला इतका चोप बसलेला आहे की आता I S I पुढे यायची नाही, परंतु भारताच्या पूर्वेला जर काही भानगडी करता आल्या तर कराव्या अशी त्यांची इच्छा असणारच. परंतु वकारुज्जमान यांनी सांगितलं की भारताशी भांडण काढायचं नाहीये, भारतावरती हल्ले करायचे नाहीयेत, हल्ले केले तर तुमचे तुम्ही निपटा, कारण सैन्य तुमच्या मदतीला येणार नाही. आणि आताचं बी एस एफ आहे हे याच्या आधीचं मनमोहन सिंग यांचं बी एस एफ नाहीये, गुलाबी चाचाचं बी एस एफ नाहीये, हे नरेंद्र मोदी सरकारचं सक्षम बी एस एफ आहे. त्यांनी हल्ला केला तर त्यांना दसपट मार मिळेल याची त्यांना खात्री आहे. आता आता परवा मार्चमध्ये त्यांनी एक हल्ला केला होता आणि बांगलादेशमधनं काही गुन्हेगार त्यांनी आपल्या सीमेमध्ये घुसवायचा प्रयत्न केला होता, तो बी एस एफने हाणून पाडला, त्यांना खरपूस मार दिला, मग ते पळून गेले. मार खाल्ल्यावर पळून जाणं ही त्यांच्या सैन्याची मुळी रीतच आहे. बरं, शक्ती काही नाहीये हो. आता हे सगळं घडण्याकरता वकारुज्जमान हा जो जनरल आहे, ज्याला अजूनही मोहम्मद युनुस बद्दल विश्वास वाटत नाही, ज्याची इच्छा आहे मोहम्मद युनुसनी ताबडतोब निवडणुका करावं कराव्यात आणि इथून निघून जावं, कारण त्यांना इथे काहीही स्थान नाहीये. उगीच ते इथे येऊन बसलेले आहेत आणि उगीच वाचा वाचा बोलतायत काहीतरी. तर तर हे सगळं करण्याकरता वकारुज्जमाननी एक मीटिंग बोलवली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी बरेच लोक बोलवले. मुख्य त्यांनी बोलवले ते म्हणजे लेफ्टनंट जनरल मिझानूर रहमान, हे जे चीफ ऑफ स्टाफ आहे, चीफ ऑफ जनरल स्टाफ म्हणजे आर्मीचे, air chief marshal Mahmood Khan Mahmood Khan आणि ॲडमिरल मोहम्मद नजमुल हसन, या तिघांना म्हणजे तिन्ही सैन्याचे सैन्याचे आर्मीचे स्वतःच आहेत, एअरफोर्सचे प्रमुख आणि नेव्हीचे प्रमुख यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं निक्षून की भारताशी युद्ध करण्याची आपली शक्ती नाही, हिंमत नाही आणि गरज तर अजिबात नाहीये. हे काय युद्ध करायचंय? कारण हा जो Mohammad Yunus आहे तो आता अतिशय लोकप्रियता त्याची संपून तो आता अप्रिय झालेला आहे. महागाई वाढली आहे, धंदे बसलेत, मारामाऱ्या चालल्या आहेत, ढाकासारख्या शहरामध्ये खून, मारामाऱ्या, दरोडे याला ऊत आलेला आहे. सामान्य जनता अत्यंत वैतागलेली आहे आणि अशा सामान्य जनतेने या युनुसला सांगितलेलं आहे की तू जा इथनं, तुझा इथे काहीही उपयोग नाहीये. युनुसला तिथे राहायचं आहे म्हणून त्यांनी विचार केला की भारताशी भांडण काढलं की राष्ट्रीयतेला हाक मारून आपण सगळ्या लोकांना एकत्र करू शकू आणि आत्ताची माझी जी दुष्कृत्य आहेत त्यात ती काही काळाकरता लपवता येतील, म्हणून त्यांनी हा घाट घातला. परंतु हा घाट वकारुज्जमानच्या लक्षात आल्यावरती त्यांनी याला पूर्ण मुडता घातला आणि त्याचे जे अध्वर्यू होते, हा घाट घालण्याचे जे बीजीपीचे बीजीबीचे जे डायरेक्टर होते त्यांचं नाव होतं अशरफ उज्जमान सिद्दीकी, त्यांना सांगितलं की तुम्हाला हे नसते खजाने कोणी सांगितले? तर ते म्हणले आम्हाला जमुना क्वार्टर्समधनं हुकूम आला होता. जमुना क्वार्टर्स म्हणजे Mohammad Yunus आणि त्याचं जे कोंडाळ आहे ढाक्यामध्ये त्याला जमुना क्वार्टर्स म्हणतात. तर जमुना ऑफिसमधनं आम्हाला सांगण्यात आलं. तेव्हा वकारुज्जमान सांगितलं तू मला रिपोर्ट करतोस, जमुना वगैरेला नाही. तेव्हा आता अजिबात सीमेवरती दंगल करायची नाहीये. अरे भारत तिथे पाकिस्तानला चोपून तयार बसलाय, तुम्ही दंगल केली तर ते तुमचं कांडात काढतील. म्हणजे मला तर असं वाटतं की नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार वाटच बघतंय की बांगलादेश कधी आगळीक करतोय आणि जाऊन ठोकायचंय त्यांना, कारण बांगलादेशलाही धडा शिकवायचाच आहे. परंतु जर आपल्याला शेख हसीना वाजेद यांना पुन्हा बांगलादेशात प्रतिष्ठा प्रस्थापित करता आलं तर ते सापही मरेल आणि काठीही वाचेल अशी परिस्थिती होईल, म्हणून आपला तो त्याला प्रयत्न चाललाय. पण तसं नाही झालं तर आपण बांगलादेश तर केव्हाही कांडात काढू शकतो. काही त्यांच्याकडे ठेवलेलं नाही, त्यांना एअरफोर्स नाहीये, नेव्ही नाहीये, सैन्य नाहीये, सगळे भारताच्या आणि चीनच्या दयेवर पोचलेले लोक आहेत. बरं, चीनने दिलेल्या वस्तूंची लायकी काय आहे ती पाकिस्ताननी आता अनुभवलेली आहे, त्याच वस्तू बांगलादेशनी घेतल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या पूर्णपणे लक्षात आलेलं आहे की हे काही होण्यातलं नाहीये, भारताशी भांडण नको, जमेल तेवढी त्यांच्याशी मैत्री करूया आणि जमलं तर शेख हसीना वाजेदना पुन्हा बांगलादेशात प्रस्थापित करूया. म्हणजे हा जो मोहम्मद युनुसने तिथे जो खेळ मांडलेला आहे, प्रचंड मोठा गोंधळ घातलेला आहे आणि बांगलादेशातल्या मुसलमान आणि हिंदू या दोन्ही लोकांना अतिशय त्रासाचं जीवन ज्यांनी आपल्याला जगायला लावलंय त्या मोहम्मद युनुसची ताबडतोब तिथनं हकालपट्टी. मध्ये तर बातम्या आल्या होत्या, त्यांनी एक विमान आणून ढाक्याला तयार ठेवलं होतं की कधीही त्या विमानात बसून तो पळून जाईल.
बातम्या अशाही होत्या की तो पळून नाही गेला तर वकारुज्जमान त्याला कैदेत टाकतील आणि फाशी देतील. काहीही होऊ शकतं या मुसलमानी देशात, काहीही होऊ शकतं. पाकिस्तानात आपण पाहतोच आहोत. आता इम्रान खानला सोडायची आर्मी चीफनी घोषणा केली आहे, आजच त्याला सोडणार होते, प्रत्यक्ष सोडलं की नाही कुणाला माहिती. ज्या क्षणी इम्रान खान सुटेल त्या क्षणी मुनीर त्यांचा जो आसिम मुनीर त्यांचा जो जनरल आहे त्या मुनीरची उचलबांगडी होईल. उचलबांगडी म्हणजे साधारणपणे त्याला फाशीच देण्यात येईल, हे जवळजवळ नक्की आहे. पाकिस्तानात काय गोंधळ होतो ते आपण बघतोच ते, पण हे होईपर्यंत पूर्व सीमेवरती काय चाललंय ते आपल्यापर्यंत पोचवावं म्हणून मी हा व्हिडिओ केला. काळजीची काही गोष्ट नाहीये. पूर्व सीमेवरती काहीही धोका झाला तर त्याला हल्ला करून त्याचा प्रतिकार करण्याला भारतीय सैन्य, भारतीय बी एस एफ, भारतीय नागरिक, भारतीय राजकीय नेतृत्व सक्षम आहे. विरोधी पक्ष नेहमीप्रमाणे दंगल करतच राहील. विरोधी पक्ष सध्या पाकिस्तानचाच मुख्य पक्ष असल्यासारखंच बोलतो आहे. त्यांना अजून किती मिराज आणि किती राफेल पडली याच्यातच इंटरेस्ट आहे, कारण पाकिस्तानला दाखवायचे की भारताची राफेल पडली. भारताची राफेल पडलेली नाही आहेत. आपल्या हिरो आपल्या सगळ्या टीव्ही जनरल्सनी सांगितलेलं आहे, जनरल चौहान यांनी सांगितलेलं आहे की आमच्या विमानांना नुकसान झालं परंतु ते आम्ही दुरुस्त केलंय, काहीही पडलेलं नाही, सगळे पायलट परत आले. पण राहुल गांधी आणि त्यांची पिलावळ मात्र ऐकत नाही. त्यांना अजून काही पडले असले तर बरं, अशा प्रकारचे प्रश्न ते विचारतायत. असू दे, त्यांचे प्रश्न त्यांना विचारू दे. आता जे घडतंय ते पूर्वसीमा सुद्धा भारत रोखायचा प्रयत्न आणि भारत नक्की रोखेल. आणि तिथनं जे घुसखोर येत आहेत त्यांना मारण्याची प्रक्रिया चालू आहे. इथे पकडलेले घुसखोर त्यांना पकडून त्याला पुशबॅक म्हणतात, पकडून रुग्णाला लाथ मारून बांगलादेशात हाकलून देत आहेत. बांगलादेशनी खूप दंगल केली की असं झालं नाही पाहिजे वगैरे, परंतु भारत त्याला जुमानत नाही, जुमानणं शक्यच नाही. अमेरिकेतही आपण आता पाहिलं, कालच मी व्हिडिओ केलाय की घुसखोर जे असतात त्यांना उचलून फेकलं की विरोधी पक्षांना भयंकर वेदना होतात, कारण हे घुसखोर त्यांचे मतदार असतात, त्यामुळे त्यांना वेदना होतात. होऊ देत त्यांना वेदना. आपण कुठल्याही घुसखोरांना इथे थारा देणार नाही आहोत. हे लोक तुमचे आमचे सगळे रिसोर्सेस संपवतात, हे आपल्या लक्षात असलं पाहिजे. शक्य तितक्या लवकर हे घुसखोर सगळे हाकलून द्यायचे आणि बांगलादेशचा प्रश्न सोडवून टाकायचा आहे. ही सगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्र परिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स आणि आपले विचार आणि आपलं <clears throat> likes हे आमच्यापर्यंत येऊ दे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.